नमस्कार. उद्या मैदान होते ओपनचं मैदान भरतंय चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि नक्कीच या मैदानात एक सगळे रथी महारथी धुरंधर सगळे टॉपचे बैल येणार. आणि नक्कीच त्या टॉपचे बैल येणार म्हटल्यानंतर टॉपचे पैरे पण झाले असते. नक्कीच आपण बघूयात एक अंदाजित संभावित पैरे जे 15 कोणकोणते आहेत ते. चला मग सुरुवात करू. एक नंबरचा पैरा आहे या बिनजोडचा बादशाह, भारत केसरीचा मानकरी असलेला, 5 वर्ष सलग बिनजोडचा बादशाह राहिलेला मथुर. हा कोणासोबत पळतोय? हा पळतोय घोटच्या सर्जासोबत. कारण मागच्याच मैदानात तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस ओपनचं मैदान होतं, तिथं घोटचा सर्जा आला नव्हता. तिथंच मथुर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळणार होती, परंतु ती जोडी आता उद्या पळेल, 100% पळेल चौधरवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. 2 नंबरचा पैरा कोण आहे? 2 नंबरचा पैरा जो आहे, काल 1 नंबरचा मानकरी केलेला मैदानात, वेगाचा शेवट अभिजित भैया पवार, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि सर्जासोबत पळणार आहे वाटेगाव अंबरनाथचा बादल. ही जोडी जेव्हा जेव्हा पळते तेव्हा तेव्हा एक नंबर करतेच. बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. 3 नंबरचा पैरा जो आहे छत्रपती संभाजीनगरचा राजा येतोय, तो राजा उद्या कमबॅक करतोय आणि राजासोबत पळतोय चिमण्या, अमित शेट यांचा चिमण्या. तसेच 4 नंबरचा पैरा सम्राट सुद्धा येतोय आणि सम्राट कोणासोबत पळतोय? सम्राट पळतोय छत्रपती संभाजीनगरचाच त्यांचाच लखन सोबत पळतोय. सम्राट आणि लखन उद्या पळताना दिसतील मैदानामध्ये. <clears throat> 5 नंबरचा पैरा कोण आहे? 5 नंबरचा पैरा जो आहे कारोंडेकरांचा चिक्या आणि चिक्यासोबत कोण पळतोय? चिक्यासोबत पळतोय शेवाळ्याबांचा पाखर्या. नक्कीच जेव्हा जेव्हा ही पण जोडी पळते तेव्हा तेव्हा गुलाल घेते. आणि चिक्या तर सगळ्यांना माहित आहे, गुलालाचा बादशाह म्हटलं जातं त्याला आणि पाखऱ्याला सुद्धा गुलालाचा बादशाह म्हटलं जातं. 6 नंबरचा पायरा आहे, मुंबईची जोडी पळणार आहे बरं का. जी जोडी जवळ जवळ पळली तेव्हा तेव्हा गुलाल हा फिक्सच आहे. असा हा भुंगा, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि भुंगासोबत मुंबईचाच पळतोय एक छोटासा बैल मेहरबान, एक सुंदर बैल आहे तो, लय भारी पळतो. 7 नंबरचा पैरा कोण आहे? 7 नंबरचा पैरा विठ्ठल नाना अजय शेठ यांचा घरचाच साज असेल, तेजा आणि दिवाण्या ही जोडी पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. तसेच 8 नंबरचा पैरा कोण आहे? जे माळशिरसला एक जोडीनं नंबर केलेला असा रैना आणि सावकार पळेल. आणि काल बिन काय पळालाय रैना, कौतुक करतोय मी त्या रैनाचं सुद्धा. तसेच 9 नंबरचा पैरा कोण आहे? 9 नंबरचा पैरा जो आहे तो महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या आणि हरण्यासोबत मानघरकरांचं वादळ पळेल बरं का.
10 नंबरचा पैरा कोण आहे? 10 नंबरचा पैरा जो आहे घरचाच साज असेल, कंदूरचा राजा आणि राजासोबत छत्रपती संभाजीनगरचा त्यांचाच अर्जुन. अर्जुन आणि राजा कंदूरचा ही जोडी पळताना दिसेल बरं का. आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर हे गाडी चालवतील ही. 11 नंबरचा पैरा, ही जोडी जेव्हा जेव्हा पळली तेव्हा तेव्हा गुलाल घेतलेस. अलीकडे फॉर्म आला या जोडीला, एक नवीनच जोड आहे भोळा शंकर आणि त्याच्यासोबत पळणार आहे काशी. बघूया काय कमाल करेल भोळा शंकर, कारण की लय स्पीड आहे त्या भोळा शंकरला. 12 नंबरचा पैरा कोण आहे? तांडव. आणि तांडव कोणासोबत पळतोय? तांडव पळतोय सोन्या 2211 सोबत. बघूया काय कमाल करतोय सोन्या 2211. 13 नंबरचा पैरा कोण आहे? शिरसवडीकरांची रायफल पळते उद्या, खूप दिवसांनी पळते आणि ती पळते कळंबीकरांचा शंभू या बैलासोबत. आणि नक्कीच बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर असतील या गाडीवरती किंवा आपले शाकीर पठाण हे असतील त्या गाडीवरती. 14 नंबरचा पैरा कोण आहे? स्पायडर. स्पायडर आता अलीकडेच खूप फॉर्म आलाय त्या स्पायडरला, एक नाव चर्चेत आहे, चांगलं वासरू पळतंय आणि कॉकटेल त्याच्यासोबत पळतोय बरं का. कॉकटेल आणि पिंटू शेट मोडे वर्गीचा यांचा कॉकटेल आणि स्पायडर ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल आपल्याला. लास्ट पैरा जो आहे तो दैवत गोवेकर यांचा वडकीचा बैजा आणि त्याच्यासोबत पळेल मुरुमकरांचा सुंदर. जो सुंदर अलीकडे खूप फॉर्ममध्ये आलाय, चांगला पळतोय, शेवाळ्याबांच्या पाखरेगत दिसतोय हुबेहूब. नक्कीच उद्या ही जोडी आहेत बैजा आणि मुरुमकरांचा सुंदर. नक्कीच हे तुम्हाला 15 पैरे सांगितले, एक अंदाजित पैरे सांगितले आहेत. आणि नक्कीच कुणी वाईट वाटून घेऊ नका, नाहीतर म्हणणार याला काय माहीत नसतं, काहीतरी बोलायला बसतो. नक्कीच जर तुम्हाला जर माहीत असेल तुम्ही सुद्धा सांगू शकता कमेंट्समध्ये की हा पैरा होऊ शकतो, तो पैरा होऊ शकतो. परंतु देवाचा पैरा हा माहीत नाहीये, त्याच्यामुळे उगीच काहीतरी बोलण्यात अर्थ नाहीये. बकासूरचा पैरा मला खरंच माहीत नाही, जर कुणाला माहीत असेल तर सांगा कमेंट्समध्ये. जर माहीत असेल तर मी त्याचा व्हिडिओ वेगळा बनवेन नक्कीच. मग उद्या चौधरवाडीत कोण करेल एक नंबर? मोठं मैदान होतंय बरं का चौधरवाडीमध्ये. चला मग लागा तयारीला. प्रसिद्ध बैलगाडा मालक सुद्धा येतील आणि गोरगरीब जेवढे असतील त्यांनी चांगला पैरा करून या, कारण की विषय कसा होतो, हे टॉपचे पैरे आहेत, ती मोठी लोक गटून खेळतात, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा गटून खेळा. चांगला तुमचा बैल पळतोय ना छोट्यातला छोटा, मग छोट्यातला छोटाच चांगला पैरा हुडका आणि दाखवून दाखव दाखवून दाखवून द्या संबंध महाराष्ट्राला की आम्ही सुद्धा टॉपच्या गाड्या मारू शकतो. नक्कीच खूप सारे शुभेच्छा देतो सगळ्या बैलांना मी की उद्या त्यांनी गुलाल करावा. धन्यवाद.